अमरावती ते मार्डी मार्गावरील श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलसमोर दोन कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातात जिल्हा परिषद शाळेच्या महिला शिक्षिकेसह दोन शिक्षकांचा मृत्यू झाला आहे. याचवेळी अन्य चौघे जखमी झाले आहेत. गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास हा अपघात झाला आहे. वासंती अनिल सरोदे वय छप्पन्न राहणार जिजाऊ कॉलनी अर्जुननगर आणि पंकज खुशालराव मेश्राम वय छत्तीस राहणार प्रवीण रेसिडेन्सी तपोवन अमरावती अशी अपघातातील मृत शिक्षकांची नावे असल्याची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांनी दिली. तर या अपघातात चौघे जखमी आहेत. पंकज मेश्राम व वासंती सरोदे हे दोघे आर्वी तालुक्यातील एका शाळेत शिक्षक आहेत. ते कारने दररोज आर्वीवरून अमरावतीला येणे जाणे करतात. गुरुवारी शाळा आटोपल्यानंतर पंकज मेश्राम, वासंती सरोदे असे कारने आर्वी अमरावतीला येत होते. त्याचवेळी अमरावतीवरून वर्धेला दुसरी कार जात होती. मार्डी रोडवर दोन्ही कारची धडक झाली. अपघातानंतर मृत व जखमींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.